नमस्कार मंडळी, चला आज बनवूया sukka jawalachi चटनी. sukka jawalaच्या चटणीसाठी इथे मी अंदाजे शंभर ग्रॅम होईल एवढी सुकट मी घेतलेली आहे. ही सुकलेली सुकट आहे मंडळी. मंडळी, या जवळ्याची चटणी करताना अशी थोडी भाजून घ्यायची जवळा, म्हणजे त्याचा जो वैसपणाचा वास असतो तो निघून जातो आणि टेस्ट पण एकदम चांगली येते जवळ्याच्या चटणीला. हे बघा, थोडी भाजून घ्यायची. भाजताना मंडळी काय करायचं, अधूनमधून कालथ्याने ढवळत राहायचं. आता मस्त असं भाजून घेतलं जवळा, कारण ढवळलं नाही तर तो लगेच कढईला लागून करपू शकतो, म्हणून असं ढवळत राहायचं. आता माझा फ्राय करून झाला आहे जवळा, आता मी त्याच्यात कढईत ठेवून दिला. मंडळी, आता जवळ्याच्या चटणीसाठी जे आपल्याला साहित्य लागतं त्याची तयारी करून घेऊ. हे बघा, इथे एक कांदा घेतला आहे, तो असा उभा चिरून मधीतून अजून कट करून घेतला आहे. आणि टोमॅटो घेतला आहे, कोकम घेतला आहे थोडासा, तसेच लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात. आणि आता इथे मी जवळा चांगला वॉश करून घेते. दोन तीन पाण्यात मंडळी चांगला धुवून घ्यायचा, कारण थोडीशी वाळू किंवा रेती असते ती खाली राहते, त्यामुळे स्वच्छ असा धुवून घ्यायचा व्यवस्थित. हा बघा, तीन पाण्यात इथे धुवून घेतलं आहे मी. मंडळी, हा जवळा जेव्हा आपण कोळी मावशीकडून विकत घेतो तेव्हा थोडा कधी कधी दमट असतो, तर दमट असला तर तसाच तुम्ही ठेवू नका स्टोअर करून, तो थोडा उन्हात तापवा. आता इथे मी हा जवळा तापवला नाही, कारण की जेव्हा घेतला तेव्हा एकदम फ्रेश आणि चांगला सुकवलेला, कारण ती गावातलीच कोळी मावशी होती आमच्या, त्याच्यामुळे तिने सुकवून दिलेला व्यवस्थित. आणि जेव्हा केव्हा असं दमट वाटतं तेव्हा मी उन्हात सुकवते. हे बघा, छान कोवळं ऊन सूर्याचं आलं आहे, कारण मी ते सकाळ सकाळीच टिफिनसाठीच बनवते जवळा. हे बघा, आता इथे कढाई ठेवली गरम करत, ती लोखंडाच्या कढाईत बनवणार आहे मी. लोखंडाच्या वस्तूमधलं जेवण चांगलं असतं, तर मी त्याचा वापर अधूनमधून करते. हे बघा, आता इथे मी दोन चमचा तेल टाकले आणि आता तेल सर्व कढाईला लागलं पाहिजे म्हणून अशी फिरून घेतली. ही पकड फिरवताना थोडी रिस्क असते, म्हणून मी असं कापडाने आता सर्व तेल लावून घेतलं व्यवस्थित. बघा, आता तेल तापल्यानंतर लगेच टाकायचा हिंग थोडासा. हिंग व्यवस्थित फुलून आला मस्त. आता त्याच्यात थोडी मिरची टाकली, मिरची पण चांगली फ्राय झाली आणि लगेचच कांदा टाकला आहे. हा बघा, कांदा असा कट केला आहे मी, बारीक चिरला आहे, उभाच ठेवलेला आणि मधून असं कापला आहे, म्हणजे एकदम लांब लांब नाही ठेवले, तसं पण तुम्ही ठेवू शकता. मला असा जास्त आवडतो कारण लगेच फ्राय होतो. हे बघा, आता कांदा चांगला शिजून घ्यायचा, फ्राय करून घ्यायचा. चटणीला टेस्ट एकदम भारी येते. मग थोडा कांदा कच्चा राहिला तर मंडळी आपली चटणी किंवा जो सुकटची फ्राय असते ती गोडीच लागते, म्हणून कांदा व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा. आणि आता मी लसणाच्या पाकळ्या पण टाकल्यात, आठ नऊ लसणाच्या पाकळ्यांचा वापर इथे मी केला आहे. हे बघा. आणि लोखंडाच्या कढ कढाईत मंडळी लगेचच शिजतं काय पण आपण जेवण बनवतो ते, पण लक्ष पण ठेवावं लागतं. एकदम गॅस फास्ट झाला तर करपण्याची पण शक्यता असते, म्हणून मीडियम गॅसवर इथे मी शिजवते. हे बघा, आता कांद्यामध्ये हळद टाकून घेतली. अजून कांदा थोडा फ्राय झाला पाहिजे. sukka jawala मंडळी भाकरीसोबत एकदमच भारी लागतो. पण मला आज मिस्टरांना आठ वाजताच टिफिन द्यायचा होता, त्यांना लवकर जायचं होतं ऑफिसला, त्याच्यामुळे इथे मी भाकरी बनवली नाही आहे, चपातीसोबत सर्व करेन. हे बघा, आता जवळा आणि बटाटा असं मी टाकून घेतलं आहे. बटाटा ऑप्शनल आहे मंडळी, पण आम्हाला सुकी मच्छीत बटाटा जास्त आवडतो, त्याच्यामुळे इथे मी बटाट्याचा वापर केला आहे. पण बटाटा न टाकतासुद्धा एकदम भारीच लागते चव, आणि टाकला तरी पण काय असा फरक नाही पडत, चव तशीच असते, चांगलीच लागते. हे बघा, आता बटाट्यासोबत छान असे मसाले सर्व लावून घ्यायचे, कालता फिरून फिरून. हे बघा, ही सुकट तुम्ही एकदम झणझणीतसुद्धा बनवू शकता. मी एक कधीतरीच झणझणीत बनवते. आता इथे आपण वाफेवर पाणी ठेवून द्यायचं आहे, पण पाणी अजिबात मंडळी ॲड करायचं नाही, कारण पाणी न ॲड करताच एकदम भारी लागतं सुकट किंवा सुकी मच्छी कोणती पण असेल ती अशी वाफेवर शिजवली ना की एकदम भन्नाट चव येते. हे बघा, आता इथे मी बटाटा शिजल्यानंतरच टोमॅटो ॲड केला आहे. एक टोमॅटो कट करून घेतलेला तो टाकला, सॉरी एक नाही अर्धा टोमॅटो टाकला आणि दोन कोकमाच्या पाकळ्या टाकल्यात. तुम्ही एकही काही करू शकता, म्हणजे कोकम तरी टाकू शकता तर टोमॅटो पण टाकू शकता. मी केव्हा केव्हा नुसतं कोकम वापरते, केव्हा केव्हा नुसतं टोमॅटो वापरते, पण दोन्हीनी पण चव एकदम चटणीला भारी येते. हे बघा, आता इथे जवळाच छान असा फ्राय होत आहे. आता त्याच्यात मीठ टाकायचं आपण. मीठ इथे एकच चमचाचा वापर मी केला आहे आणि तेवढंच लागतं आपल्याला. एक पण ठोकूनच घेतलेला चमचा तो छोटा.
कारण की अशा सुकी मच्छीत वगैरे मिठाचं प्रमाण कमी लागतं, कारण की ती समुद्रातली असते, थोडी खारवसच असते मच्छी, त्याच्यामुळे थोडा मिठाचा कमी वापर करायचा. आणि आता इथे मी टाकला गरम मसाला छोटा चमचा. मंडळी, सुकटची चटणी बनवून तयार आहे. वेळ अगदी कमी लागतो सुकटच्या चटणीसाठी. आणि मंडळी, असेच नवीन छान छान आणि मस्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेहमी आपल्या चॅनलला भेट देत जा. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि काळजी घ्या. बाय मंडळी.